पनवेल शहरातील कृष्णाळे तलावाजवळील जुने भाजी मार्केट सोमवारी सकाळी आगीच्या झपाट्यात आले. या दुर्घटनेत सलग तीन दुकाने जळून खाक झाली असून मोठ्या प्रमाणावर वित्तहानी झाली आहे. आग लागल्याचे कळताच महापालिकेच्या अग्निशमन दलाचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्वरित प्रयत्न करून त्यांनी आग नियंत्रणात आणली आणि मोठा अनर्थ टळला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र दुकानांमधील माल व साहित्य पूर्णतः जळून गेल्याने व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेनंतर परिसरातील अनधिकृत दुकाने आणि बांधकामांवर लक्ष वेधले गेले आहे. तलाव परिसरात वाढलेल्या अतिक्रमणामुळे अशा घटना भविष्यात टाळण्यासाठी महापालिकेने ठोस पावले उचलावीत, अशी मागणी स्थानिक नागरिक आणि व्यापाऱ्यांकडून करण्यात येत आहे. ही आग केवळ अपघात नसून नियोजनशून्य शहर व्यवस्थापन आणि बेकायदेशीर बांधकामांच्या वाढत्या समस्यांचे संकेत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे.